आज आपण बनवणार आहोत साधा simple असा मुगाचा भात. त्यासाठी मोड आलेले मूग, तांदूळ धुवून घेतलेले आहे. फोडणीसाठी घेतलेले साहित्य आहे तेजपत्ता, आलं लसूण पेस्ट, खडा मसाला, जिरं, कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आणि शिमला मिरची आणि मसाले, मीठ आपण नंतर ॲड करणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्यात आपण तेजपत्ता घेतलेला आहे, हिंग, खडा मसाला ॲड केलेला आहे, कांदा गरम झाल्यावर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ॲड केलेला आहे टोमॅटो, शिमला मिरची, मूग ॲड केलेले आहे, ॲड केलेली आहे हळद आणि धना पावडर, लाल तिखट मसाला, शाही बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे, तांदूळ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ टाकत आहोत, गरम पाणी टाकून घेत आहोत. आता उकळून झाल्यानंतर कुकर लावून आपण भात शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपला हा मुगाचा भात तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.